लोकसभेच्या वेळेस घरातले काही जण बाहेर गेले, आता परत विधानसभेच्या किंवा या सगळ्या पार्श्वभूमीवर आता ते परत जर घरात येणार असतील तर आपलं काय त्याच्याबद्दलचं काय भूमिका असणार?
नाही, ते घरात यायचे घरात यायचे, ते तसे काही निवडणूक येते आणि जाते, घर कायम असतं.
आर एस एसचा एक मासिक आहे विवेक म्हणून, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की अजित पवार महायुतीबरोबर आल्यामुळे आता भा-, भाजप नाराज झालेला आहे. अजित पवारांनी महायुतीत येणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
असं आहे की तो महायुतीच्या लोकांचा प्रश्न आहे. मी आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये एक बातमी वाचली आणि आजच्या इंडियन एक्सप्रेसमध्ये फ्रंट पेजला एक बातमी आहे की विवेक नावाचं काही वर्तमानपत्र आहे, विवेक,
संघाचंच आहे.
तर तेच ते संघाच असतं विवेक तर.
ते विवेकनी ह्या जे सांगताय ती बातमी दिलेली आहे. आणि याच्या आधी मी अशीच बातमी ऑर्गनायझरमधून वाचली होती. आता ऑर्गनायझर आणि विवेक याच्या पाठीमागं कोणती विचारधारा आहे याचा शोध घ्यावा लागेल. ते ज्या अर्थी म्हणतात याचा अर्थ त्यांच्या विचाराचे जे घटक आहेत त्यांच्यात अस्वस्थता आहे असे स्पष्ट होते, यापेक्षा वेगळं काही नाही.
असं म्हटलं की घर हे घर असतं. अजित पवार गेल्यानंतर त्यांचा तुमच्याशी डायलॉग होतो का, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, ते जर परत आले, तुम्ही आता घर म्हटले ते केवळ कुटुंबाच्या उद्देश उद्देशानं की राजकारणाच्या सुद्धा उद्देशानं, ते जर उद्या परत आले तर तुमच्याकडे त्यांना जागा असेल का?
नाही नाही, घर काही सांगितलं ना, घरात सगळ्यांना जागा आहे.
पक्षात जागा असेल? पक्षात जागा आहे.
नाही, पक्षाचा हा व्यक्तिगत मी निकाल घेणार नाही. माझे सगळे सहकारी या संघर्षाच्या काळामध्ये मजबूतीने उभे राहिले, त्यांना पहिल्यांदा विचार तर झाले तर.
ते तयार झाले.
म्हणजे हल्ली हल्ली मी कुठल्याही गावी गेलो तरी दोन तीन तास येणाऱ्यांच्या स्वागत नाही, पण एकूण ऐकून घेण्यास वेळ द्यावं लागतं.